मी अरुण घोडके, Shivchintan. श्री शिवछत्रपतींना प्रत्यक्ष पाहिल्यानंतर राजपूत बातमीदार महाराजांच्या व्यक्तिमत्वाबद्दल लिहितो. दख्खनच्या राजाला आम्ही प्रत्यक्ष पाहिले. त्यांचा वर्ण गोरा आहे, नासिका सरळ आहे, डोळे भेदक आहेत. तर दुसरा एक लेखक लिहितो, मी शिवरायांशी प्रत्यक्ष बोललो, काही प्रश्नही त्यांना विचारले, त्यांची समर्पक उत्तरे मला मिळाली. त्यांचा युक्तिवाद काय वर्णावा. आपण ऐकतो आणि लगेच ते शब्द आपल्याला पटतात, आवडतात. राजे अंतर्बाह्य सज्जन आहेत अशी नोंद राजपूत बातमीदारांनी करून ठेवली आहे. शिवराय दिसायला अत्यंत तेजस्वी होते. शिवराय हैदराबादच्या सुलतानास भेटण्यास दाद महालात गेले होते, तेव्हा तो भेटीचा सोहळा पाहणाऱ्या असंख्य लोकांनी महाराजांचे रूप पाहिले आणि ते थक्क झाले. सुरत स्वारीमध्ये एका डच चित्रकाराने शिवरायांचे चित्र काढले. त्यातील राजांच्या अस्सल व्यक्तिमत्वाचे वर्णन अनेकांनी केले. ते लिहितात, शिवरायांचे रेखीव बागदार नाक आणि तीक्ष्ण बारीक डोळे एकदम लक्ष वेधून घेतात. तसेच ओटावरचं स्मित व चेहऱ्यावरचा आत्मविश्वास त्यामध्ये उठून दिसतो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.